हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून उबाठा गटाकडून सत्यजित पाटील सरुडकर यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. त्यांना प्रचंड मतांनी निवडून आणण्याचा निर्धार इचलकरंजीत झालेल्या इंडिया आघाडीच्या बैठकीत करण्यात आला. तर सत्यजित पाटील यांचं इचलकरंजीत जल्लोषी स्वागत करण्याचा निर्णयही घेण्यात आला.
सत्यजित पाटील यांना उद्धव ठाकरे गटाकडून उमेदवारी जाहीर झाल्यानंतर प्रथमच इंडिया आघाडीच्या इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील प्रमुखांची बैठक झाली. सत्यजित पाटील हे माजी आमदार असून त्यांना प्रशासकीय कामाचा चांगला अनुभव आहे. तसंच निष्कलंक नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. इचलकरंजीची सध्याची राजकीय परिस्थिती पाहता विद्यमान आणि माजी खासदारांना लोक कंटाळले असून जनता नवीन चेहऱ्याच्या शोधात आहे. त्यामुळं सत्यजित पाटील सरुडकर प्रचंड मतांनी निवडून येतील असा दावा इंडिया आघाडीतील अनेकांनी केलाय. सत्यजित पाटील यांचं इचलकरंजीत जल्लोषी स्वागत करण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला. पुढील काळात सत्यजित पाटील आणि शिवसेनेचं मशाल चिन्ह घरोघरी पोहोचवलं जाईल असा विश्वासही कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. बैठकीला मदन कारंडे, प्रताप होगाडे, शशांक बावस्कर, सागर चाळके, संजय कांबळे, महादेव गौड, सयाजी चव्हाण, नितीन जांभळे, भरमा कांबळे, सदा मलाबादे, बाबासाहेब कोतवाल, अभिजित रवंदे उपस्थित होते.